महत्त्वाचे आहे. नंबर 1 की गॅस पॉयझन वापरायचं असेल, शेवऱ्यावर जेव्हा तूर सुटते त्यावेळेसच वापरा, फुलावर वापरू नका. आणि वापरायचं असेल तर फुल दबल्यानंतर वापरा. आणि याची काही तेवढी आवश्यकता आता गॅस पॉयझनची राहिली नाही. बरं, गॅस पॉयझन का वापरू नका फुलावर, की याच्यामध्ये मधमाशा ज्या जेवढ्या जास्त तेवढे तूर चांगली पिकते, कारण ते परागीकरण छान होते.
तूर चांगली.
समजा तसं तर सेल्फ असते पण चांगलं, मग तर गॅस पॉयझननं मधमाशा मरते.
मरते हो.
आणि आता इमामॅक्टिनं ते मरत नाही.
मरत नाही.
आणि इमामॅक्टिन सगळ्यात स्वस्त आणि सुंदर, 8-10 दिवसानं मारा, नो टेन्शन.
सुंदर.
इमामेक्टिन मारायचं एकच.
हां, यस. दुसरी गोष्ट, तूर फुलावर सुटल्यानंतर बुरशीनाशक मारा, चांगले बुरशीनाशक. जसं समजा लागून 15 दिवसांना घ्या, एक फवारा 8 बुरशीनाशक घ्या, पण नेटिव्ह आहे, प्रायक्झर आहे, तुमचं एमएस्टार टाप आहे, अशा पद्धतीचे बुरशीनाशक दोन.
हो.
आणि बायोस्टिम्युलंटमध्ये जसं आता भाऊनी सांगितलं, बॉन्ड, will bond आहे किंवा ब्रँड आहे किंवा जैव पोटॅश आहे, के पोटॅश आहे, पाटील बाटीचं पोटॅश आहे, हे थोडं अधूनमधून त्या त्या स्टेजनुसार वापरा. असं काही खूप फवारे मारायचं काम नाही आहे, फक्त त्याचं पिरियड पण तूर फुलावर 10-15% आली रे बा, मग जे तिच्या मागं लागायचं, मी तो म्हणतो 8व्या 9व्या दिवशी जरी मारला तरी गम नाही, कारण तूर फुलावर सुटल्यानंतर 1 महिन्याचा कालावधी राहतो फुलाचा.
नाही.
आता यावर्षी लेट गेलं, पाऊस जास्त झाला दिवाळी, त्याच्यामुळं.
हो.
आपण आता या प्लॉटमध्ये उभा आहोत. या प्लॉटमध्ये तुमचं सुरुवातीपासूनचं नियोजन कसं आहे?
आता याला सुरुवातीपासून पहा, मागच्या वर्षी बेड केले होते, मागच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये ते बेड केले, त्याच्यात इथे सोयाबीन होती, इथं तूर होती.
हम्म. हम्म.
आणि मग ते पीक काढल्यानंतर आता 25मध्ये तुरीच्या ठिकाणी काहीच नाही लावलं, सोयाबीनच्या ठिकाणी तूर लावलं.
हम्म.
7 फूट हे तुरीचं अंतर आलं, झाला 3.5 बेड होते.
हम्म. हा.
25 जूनला लावण केली. लावण करताना 25 मेला आपल्या भागामध्ये 20-25 मेला अकाळाचा पाणी झाला होता.
हो.
त्या अकाळाच्या पाण्याने गवत तण खूप झाले होते आणि SRT म्हटल्यावर वाईचा विषयच नव्हता. तर जेव्हा आम्ही लावण केली 25 जूनला, कारण 25 मेचा पाऊस, 25 जून, एक महिन्याचं तण केवढं असेल विचार करू शकता एवढा, तरी त्या बेडवर तणातणातच टोकन करून दिलं.
हो.
टोकन केल्यानंतर त्याच्या मागे मिरा 71 अधिक कांद्याचं तणनाशक 15 मिली मस्त मारून दिलं. ते तणनाशक मारल्यानं, कारण बी अंदर होतं, तुरीला काहीच होत नाही त्याचं, हां, धक्का लागला नाही. 8 दिवसानंतर तुरी मस्त एवढाल्या निघून आल्या सुया चांगल्या आणि तण पूर्ण गायब झाले. फक्त याच्यामध्ये केनाकरंजी मरत नाही एवढा मोठावाला, तर त्याला आम्ही बाया लावून तेवढं वेचून घेतला. मग लक्षात आलं का केनाकरंजी आपल्याला खर्चच कमी करायचा ना शेतीला, म्हणून मग एवढं तण झाला का तणनाशक मारून देऊ, त्यानं केनाकरंजी मरून जाईल. असं तणाचं नियंत्रण केलं. खताचं नियंत्रण जे आहे 1.5 महिन्यानं पहिला डोस दिला, 8-21-21.
कोणतं खत दिलं?
सुरुवातीला याच्यासाठी दिला नाही की सुरुवातीला मी खतं देऊन पाहिले पहिले तर काडी जास्त वाढून जाते, शेवरा आखूड येते, म्हणून तिला हिशोबा हिशोबात आपण ठेवून येतो. 1.5 महिन्यापर्यंत तिच्यात मनामनानं चालू दिला आपण झाला तो एक खताचा डोस. त्याच्यानंतर तुरीला आपण चांगलं संगोपन करतो, खर्च करतो आणि एकच पीक माझं तूर असल्यामुळं माडं दुसरं पीक नाही आपल्याला, म्हणून हिला कुठंच कमी नाही पडलं पाहिजे, झाड आपलं एकही वाया नाही गेलं पाहिजे. म्हणून मेटॅरिझम आणि ट्रायकोडर्मा विदर्भ बायोटेक लॅब सव्वा लाखे मॅडम यवतमाळला क्वालिटी असते, तेच मी दरवर्षी देतो, ते दिलं.
हम्म.
त्याच्यामुळं इथं मरचा
आणि मरचा प्रॉब्लेम नाही आला तिथपर्यंत ठीक आहे.
नाही आला. हां,
आणि तुमचं 1.5 महिन्यापर्यंत तुम्ही खतं दिले नाही आणि 1.5 महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्ही कापणी वगैरे केली का शेंडा?
दिले नाही. 30 दिवसाची पहिली कापणी पहिली, तिथून पुन्हा 30 दिवसांनी दुसरी.
30 दिवसाची पहिली, दुसरी,
आता याच्यात 30च्या ऐवजी 35 होते, 2-4 दिवस इकडं तिकडं तो
हा म्हणजे
इकडे तिकडे होते.
विषय नाही, पण 2 कापणी आवश्यक.
तुमच्या या प्लॉटला 2 कापण्या झाल्या.
छाटणी, येस येस येस, 2 कापणी झाल्या.
हम्म, दोन छाटणी करा मी केली ना हमारा
कापणी झाल्यानंतर
हो का?
एका केली पण
साधं बुरशीनाशक, अशा पद्धतीचं नियोजन आहे.
साधं बुरशीनाशक कोणतं मार?
मोहा नाही पडला याच्यात.
साधं
आमच्या मोहा आहे.
एवढ्याला सापडतो शेंडी
म्हणजे आपण हे थायपोनिन मिथाईल,
हो, चार चार
हे मशीन ते
सुमील
चार फुट.
ते वाली बटर ते.
कंपनीचं वांटेज येते ते.
हम्म.
रोको घ्या, रोको थोडंसं बरं राहते एकदम हलकं घेण्यापेक्षा, बुरशीनाशक. आणि जेव्हा मग तूर शौरावर सुटली समजा, जेव्हा सोयाबीन गॅबीन निघाले लोकांचे, तर त्यावेळेस पाणी दिलं. मग पाणी दिल्यानंतर खत दिलं आणि पाणी दिलं, म्हणजे खताचा डोस आहे ना तुरीमध्ये पाणी ज्याच्याकडे आहे, तर शेवरावर तूर सुटते त्यावेळेचा खताचा डोस सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो खरा टर्निंग पॉईंट.
तुम्ही कोणतं खत वापरलं?
तेव्हा 9-24-24 दिला. आता हे दोन्ही खतं वापरण्यात तुम्ही कोणतेही वापरू शकता, पण याच्यामध्ये थोडं सल्फर राहते, झिंक बोरॉन राहते, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य काही प्रमाणात असते.
9-24.
महाजन एकच पीक म्हणल्यावर सोय थोडीशी चांगलीच करायला लागेल आपल्याला.
हो
झालं. आणि हे झाले खताचं नियोजन. नंतर एकट
नंतर पहिला स्प्रे कोणता घेतला शेवरा चालू झाल्यानंतर?
हा पहिला स्प्रे जेव्हा शौरावर सुटली तूर आणि पानं गुंडाळणाऱ्या अटॅक यावर्षी खूप होता पानं गुंडाळणाऱ्या अळीचा,
हो होता.
भरपूर भरपूर होता, खाऊनच टाकली होती.
आहे का नाही? तर हां, तर त्याच्यासाठी मी पहिले फवारा मारला आपलं नेहमी जे आपण मारतो क्लोरोसायफर, ते मारलं आणि सोबत त्याच्या वांटेज बुरशीनाशक होतं, म्हणजे रोगोसारखं.
हम्म.
आता त्यानेही गेलं नाही, कारण अटॅक खूप होता. 10-12 दिवसानं पुन्हा इकडे काहीतरी मयत का तेरी होती, आलो तर बायकोन मी दोघंही आलो. अरे मग तुम्ही फवारा मारला ह्या अळ्या तर तसं दिसून आला, गुंडाळून तर पानं तसेच आहे. अरे म्हटलं सर खूप झाली, कारण आता दिवसेंदिवस आहे ना काही काही जे मॉलिक्युल आहे हे आता पाहिजे ते काम करत नाही, म्हणजे प्रतिकारशक्ती ह्या किड्यातही वाढत चालली,
हो
किडीचं रजिस्ट्रेशन पॉवर वाढलं.
रेजिस्टन्स वाढत चालला. मग मी काय केलं, सुमील कंपनीचं ब्लॅक बेल्ट नावाचं प्रॉडक्ट आहे, ते त्याच्यात एक क्लोरोसायपर आहे, पण ते पावडर स्वरूपात आहे, त्यांचं ते पेटंट आहे आणि ते 4 पट काम करते, पर्सेंटेज सारखंच आहे पण इफेक्टिव्ह खूप आहे. ते मारलं 2 दिवसामध्ये पूर्ण खतम अळीचं झालं. मग त्याच्यानंतर मग जेव्हा 10, 15, 20% फुलावर सुटली, चाललं प्रत्येक फवारणीत इमामॅक्टी, कधी नेटिव्ह, कधी प्रायक्झ, कधी या मिसळटा.
आतापर्यंत स्प्रे किती झाले
आता हे तूर फुलावर जेव्हा सुटली तेव्हापासूनचे आता 4 झाले, हा 5वा उद्याचा.
तेव्हापासून? म्हणजे तुमचे शेवऱ्यावरचा एक असे 6 स्प्रे झाले, पूर्ण मिळून 6 स्प्रे झाले.
8-8 दिवसांना, 8 45, 6 पहिले. हो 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 हो. हे याच्यात एक सांगतो मी तुम्हाला, स्प्रे 6 म्हणा 4 म्हणा, आली वेळ तर 8 होऊ शकते, गोष्ट सांगतो.
हो हो
फक्त आपण सगळं करतो आणि शेवटच्या क्षणीच मग कुठं कुठं आपलं हिंमत चुकते.
हो
बऱ्याचदा शेतकरी म्हटल्यानंतर काय, सोयाबीन चांगली पिकली तर अजून छाती फुगते आणि पुढं करतो, सोयाबीन पिकली नाही तर हिंमत सोडून देतो.
हो. हम्म.
आणि ह्या तुरीचं कसं आहे, तुरीला जेव्हा तूर चांगली तुमची फुलावर राहते त्या दोन फवारे मात्र ते खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा 50% फुलाची अवस्था आणि 100% फुलाची अवस्था, याच्यात तुमचे चांगले बुरशीनाशक चांगलं बायोस्टिम्युलंट पडलं, फवारणी झाली, कामच.
बायोस्टिम्युलंट मध्ये तुम्ही कोणतं वापरला?
बायोस्टिम्युलंटमध्ये मी पहा एक वेळा पाकला बुटराचं वापरलं केवल अल्ट्रापॅक म्हणून, म्हणजे डोंगल टाबोलीसारखा. त्याच्यानंतर एक वेळा बॉन्ड झालं, एक वेळा ब्रँड, पहिले ब्रँड घेतला, दुसऱ्या वेळेस बॉन्ड घेतला आणि तिसऱ्या वेळेस जयू पोटॅश घेतला.
टाबोली घे, जैविक पोटॅश.
आता टाबुली वगैरे हा जो विषय आहे ना, हा आपली दुसरी कापणी होती ना त्या पिरियडले जेव्हा बुरशीनाशकाचा फवारा मारतो त्याच्यातच टाकून. असं खूप काही ह्या तूर पिकाला असं काही खूप तकलिफीचं नियोजन किंवा खूप अभ्यासाचं
नाही, काहीच नाही. खर्च नाही. नाही नाही.
फक्त तुम्ही वेळेवर केले सर्व काम.
नियोजन, यस, वेळेवर म्हणजे बाबाची कृपा, हे बाबा सगळे वेळेवर करून घेतलं म्हणून हे दरवर्षी आमचं चित्र असंच राहतं.
हे तर महत्व आहे.
यावर्षी एवढं म्हणजे तुरीचं पीक यावर्षी बरंच डिस्टर्बन्सेसमध्ये आहे, आहे का नाही?
नाही नाही, गेल्यातच जमा आहे.
पण आमच्या इथे आम्ही दोन पाणी दिले, वरचा एक तिसरा, तरी पण हे हिशोबात आणणे म्हणजे हे वेळेवर सगळ्या गोष्टी
हेले
आता शेवटचं पाणी द्यायचंच नाही का?
फवारणे.
नाही झालं तर खतम.
आता पाणी नाही देत, पाणी
नाही.
आता हे दाणे भराचं,
देत याच्यासाठी नाही की पाण्यानं माझ्या मागचा जो पाणी दिला त्याच्यात 10-15% उत्पादन माझ्या हिशोबाने मला कमी झालं, म्हणजे होणार आहे. जर नसतं पाणी मी दिलं ना तर
दाणे भरासाठी.
दाणे भरासाठी. दाणे भरासाठी.
माझी तूर आता पूर्ण भरली असती.
आता हे
दाणे भरासाठी.
ओल आहेच ना, दिलंच ना आपण पाणी.
दाणे भरासाठी नाही समजा
आता नाही द्यायचं काही, काही
जेव्हा फुल सुटलं ना,
नाही, आता नाही. आता का तीन
टाकायचं नाही काही.
नाही 052
फुल सुटलं तर आता फवारणीत घेतो ना.
किती एकराचं क्षेत्र आहे
तीन.
माझं हे 3 आहे पण टोटल 12 एकर शेती आहे, टोटल 12 एकर तूर आहे.
0050. 00 0050.
0050.
0-0-50 घेऊ शकतो ना.
आणि याच्यामध्ये तुमचं सोयाबीन होतं का?
यावर्षी नव्हतं सोयाबीन सोडून नाही दिला ना.
नव्हतं. नाही, सोयाबीन शेतकऱ्यांना सोडायलाच पाहिजे.
<laughs> एक सांगतो,
कपाशी काही हे नाही राहिलं ना, कपाशी ठीक आहे.
शेतीमध्ये पिकं सगळेच पाहिजे, कोण्या पिकाचे कसं येईन एका भरोश्यावर नको, परंतु
तर करणार का मग? सर्वच सोडायचं तर करायचं का?
गांजा पेराचा.
वेळ वेळ <laughs>
का करावं चाललं हेच समजत नाही.
हा गांजा.
का पेराव हे एक पर्याय आहे आता काय.
नाही, आता मी काय म्हणतो,
सोयाबीनला ऑप्शन आम्ही 13-7 मीच व्हिडिओ टाकले होते, कोणी पाहिले असेल अंकुरची 13-7.
हो पाहिजे.
सोयाबीनला ऑप्शन म्हणून 13-7 पुढे येणार आहे, बरेच व्हिडिओ टाकले. पण विषय असा झाला की दिवाळीमध्ये पाणी आला, तूर खूप फुलावर होते आणि पूर्ण डिस्टर्ब झाली तूर,
13 7
आमचं 13-7 होतं ना, तिन्ही आहे त्याच्यात, शेवरा आहे, फुलं आहे आणि वाढल्या शेंगा आहे.
आहे की नाही? अच्छा, हो हो हो, डिस्टर्ब झाली, डिस्टर्ब झाली. म्हणून आता करावं तर कसं करा, पाणी जर नसतं ना भाऊ दिवाळीत
पाणी लांबल्यामुळे थोडं हे झालं.
हम्म.
तुम्हाला 13-7ची आरामशी 7-8 क्विंटल उत्पादन देऊन जात होती आणि दुसरं गहूही होत होता त्याच्यात.
13 7च पिकली.
बाकी तुरे मोहा पडला.
कास्तकाराकडे पाणी नाही राहिलं तर मग हे लावणं परवडते का?
हा,
कास्तकाराकडे पाणी नाही राहिलं ते हे.
भारी काळी जी जमीन असेल तर लावा, कारण आपली जे आशा तूर लावू आपण ICBL 87 119 किंवा मारुती वगैरे, हा जो लॉंग ड्युरेशन आहे चारूपेक्षा 10-12 दिवस लेट,
हो करू
त्याच्यावर मोहा रोखला.
ते जर तसं जमत असेल, त्या ही व्हेरायटी येत असेल तर हे लावा, बिंदास लावा, काहीच वांधा नाही. नाहीतर जर हलकी मध्यम जमीन असेल तर मी कोरडवाहून रिकमेंड करतच नाही. मागच्या वर्षी जेवढ्यांना दिलं पहिले एकच, किंवा आता फोन येते कोणाचे भाऊ तूर पाहिजे होती आहे का, एकच म्हणतो पाणी आहे का, कारण कसं आहे 12 महिन्यात तास राहते, नुकसान नको.
बरोबर.
ज्यांच्याकडे एकदमच हलकी मध्यम जमीन आहे मग ग्रीन गोल्डची तुमची 100 नंबर आहे किंवा पंचगंगाची लक्ष्मी आहे, अशा अर्ली व्हरायटी वावर पाहून लावायचा.
हम्म.
याच्यात आता तुरीमध्ये आता आम्ही कसं हाय यिल्डिंग हे आहे आमच्या सगळं मेंटेनन्स होते, सगळं करतो म्हणून पूर्ण ही लावली.
हो
पण मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही समजा उदाहरणार्थ 10 एकर तुम्हाला माळी तूर लावायची असेल तर शेवटी हा निसर्ग आहे, तर याच्यामध्ये 5 एकर ही लावा आणि 5 एकरमध्ये एक मध्यम कालावधीचं बांध लावून द्या,
हो.
13-7 सारखा.
हा.
म्हणजे एकाच कालावधीचं नको.
एकाच कालावधीचं नको नको नको.
नको, नको, दोन तीन व्हेरायटी टाका.
तुमच्याकडे एकच
कोण्या वर्षी म्हणजे कोणतं हे होऊ
बरं,
व्हेरायटी का फक्त
शकतं?
ही जे
माझं हे
नाही नाही नाही, तो
एकच आहे ना?
एकच आहे.
दोन तीन व्हेरायटी टाकायची आहे ना सर दादा?
पिरियड नाही का इकडे बा, वरच्यानं पिरियड पकडला तर हिशोब खतम आहे.
कारण हिशोब खतम होते. आता हिला काही टेन्शन नाही, पूर्ण लावली ते, कारण हे एकदम उशीर आहे, ते पाणी पावसाचा हा पिरियड राहत नाही, पण
दोन तीन व्हेरायटी टाका.
हा, चालला जातो.
रिस्क घेऊ नको.
मी काय म्हणतो,
मोहा रोग माझ्या शेतात पडला, याच्यावर काही?
मोवा ना, हा
काळा मोहर.
हो
मोवासाठी आपलं हे जे राहते की नाही रॉनफेन वगैरे
हो हो
हे आपले
द्या तुम्हाला 3 दिवसात क्लिअर.
हो.
हो का?
किंवा विलवूडचं ईडी मॅक्स आहे, त्याच्यात डायफिन प्लस इमामॅक्टिन आहे.
हो हो.
उलाला.
उल्लाला ना नाही तेवढा कव्हर होत.
उलाला नाही होत,
नाही माझ्या सांगत
नाही का?
नाही, डायफिन थोरांना मस्त होते.
डायफेंतुरांना होते कवर.
हो का?
हो
हा, आता याला पाणी म्हणजे ह्याच्या शेवऱ्याच्या अगोदर दिलं एक.
हा, शौराच्या अगोदर एक, अगोदर म्हणजे शौरा सुटते तेव्हा एक, मग दिवाळीत पाणी झाला दुसरा, आणि तिथून एक महिन्यानं तूर फुटून नाही राहिली, फुल नाही बा म्हणून दिलं, ते तिसरं पाणी चुकीचं झालं,
हा तेव्हा. हम्म हम्म. असं तर
तुमचं
त्यांना लेट गेलं.
ते हा ते चुकी हा.
म्हणजे लगातार दोन पाणी देऊ शकतो आपण, है ना?
तुरीला पाणी पहा, शौर्यावर सुटते तवा एक पाणी, आणि तुमचं चल पकडते 70% फुल दबते तवा एक
हम्म. नाही, ते नंतरच नका सांग, म्हणजे अगोदर तो शेवऱ्याच्या आधी दोन पाणी.
शेवऱ्याच्या आधी द्यायला पाहिजे.
देऊ शकता. जर हलकी जमीन असेल ना पिकाला आवश्यक.
हलके.
पाण्यामध्ये एक सांगता, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. बरेचदा तुरीला फुलावर पाणी देऊ नये असा समज आहे,
हो.
हा हा.
ते चांगलं आहे, पण कोण्या जमिनीसाठी, ज्या जमिनीत ओल भरपूर आहे, काळीची जमीन आहे,
भरपूर आहे मुदाड जमिनीसाठी.
हम्म.
बदानी जमीन आहे,
आहे.
हम्म.
ओल आहे, तिथं जर ओल दिली तर तकलीफ आहे.
भरकाड जमीनला द्या ना.
हम्म.
पण ज्यांची भरकाड आहे, तुमची मुरमाड आहे, हा आहे की नाही, असं आहे
आमची आहे बरोबर, मुरमाड आहे त्यांना द्या. हो हो,
हो.
25-30% जमीन आपल्या महाराष्ट्रात, तर त्या ठिकाणी मी तर म्हणतो जेव्हा तहान लागते तेव्हा पाणी द्या.
आहे आहे. हो
हम्म.
कशी तहान म्हणजे कशी ओळखायची? आता जसं पहा, हे या पिकाकडे पाहिल्यावर अजूनही तेजपणा ह्या पानामध्ये
पान.
तेच पण आहे.
आहे एवढ्या उन्हामध्ये,
आहे. हम्म.
हो.
त्याच्यामुळे आज हिला तेवढी गरज नाही.
हम्म.
पण जर उन्हामध्ये सोक मारल्यासारखं पीक दिसत असेल, बिलकुल पाणी द्या.
पण पांढरुके येते पान, असं
देणेस.
यस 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 हो.
पांढरुके पान लेअर येते.
आणि पाणी देताना निचरा आवश्यक आहे.
हम्म. हम्म.
हो.
जसं हे बेड आहे, एक साईडने देऊन टाका, एक
हम्म.
एक साईड.
साईड निचरायला राहू द्या, असं.
हम्म.
म्हणजे 2 तासाच्या मधात एक द्यायचं, एक सोडायचं.
एक आड एक आड एक आड
एक एक
एका
एक आड द्यायचं.
साईड
मधात नाही जमत,
साईडला भेटलं तरी चालते.
बरोबर.
म्हणजे
एक आड द्यायचं.
एका साईडला द्या आता.
तासाच्या लगत मध्ये एक एक बाजू द्यायची, दुसरी बाजू राहू द्या.
हो,
सोडून द्यायची, एक आड द्यायचं.
सोडून द्यायचं, निचरा आवश्यक आहे.
एक बाजू द्यायची, एक नाही द्यायची.
ही झाला हा एक विषय. दुसरा, आता हे शून्य मशागत शेती तुम्हाला तर यासाठी माहीत असेल, प्रयत्न करा, प्रयोग करा.
हा.
मी तुम्हाला अंतर्मनातून सांगतो, तिथं कोणतेही लावा
गेल्या वर्षी माझ्या मित्राची 60 एकर शेती तशी होती.
SRT, बस हिंमत
Yes sir.
हो का?
करा,
60 एकर.
पूर्ण एकटे त्याच्यावर हे नाही मारलं, तणनाशकच बस.
हो का?
बढिया.
पहिले पेराच्या आधी काय केलं त्यांनी?
नाही मग दुसऱ्या वर्षी वाही न करता माल घेतला का?
हो हो.
अच्छा, बढिया.
नाही.